आजच्या सध्याच्या काळाच्या परिस्थितीत नाही होत, नाही होत.
तर भाऊनू, मी आहे Sanju, तर आजच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. भाऊनू, मी आज आलतो पणजीला. पणजीला यायचा विषय असा होता की 15 तारखेला आपली पासपोर्ट अपॉइंटमेंट होती. मग मी 14 तारखेलाच पणजीला आलतो. भाऊनू, आजऱ्यात बसमध्ये मी 12 वाजता बसलेलो आणि पणजीत बरोबर मला यायला 5 वाजले. इथं आल्याला डायरेक्ट डॅनीच्या रूमला गेलो आणि पहिला फ्रेश झालो. भाऊनू, गोव्यात आमच्या गावाकडची 10 ते 15 पोरं कामाला आहेत आणि त्यात आज सगळी रूमला गोळा झाला आणि सगळी गोळा झाल्यात म्हटल्यावर प्रवीण भावानं चिकन आणलेलं. मग डॅनीनं जेवण करायला चालू केलं. मी पण डॅनीला जेवण बनवायला थोडी मदत केली. जेवणाला फोडणी मारली आणि जेवण रेडी झाल्या झाल्या सगळी जेवायला बसलो. मग सगळ्यांना ताटातनं जेवण वाढलं आणि जेवायला चालू केलं. आणि आपल्या भावानं जेवण असलं बनवलेलं की विषयच नाही. जेवण झाल्या झाल्या सगळी पटानं खेळत बसली. भावानं, इथं मी एक दिवसासाठी आलतो, पण आपल्या भावांसोबत एवढी मजा केली की हा दिवस कायमचा लक्षात राहील. पटाने खेळून झालो होता आणि सगळी झोपलो. सकाळच उठलो आणि लगेच आवरून घेतला आणि दादाला घेतला आणि पासपोर्ट ऑफिसमध्ये गेलो. इथं भावानं मला एक तास लागला. इथलं काम झालं आणि दादाने मी घरी जाणार होतो. मग प्रवीण भावाला बाय केला होता आणि मी आणि दादा पणजीच्या बस स्टँडमध्ये गेलो आणि आपली बस लागली त्या बसमध्ये बसलो आणि डायरेक्ट घरी आलो. भावानो, आज होता फादर्स डे. मग दादाने केक आणलेला. मग पप्पाला, आजोबाला आणि काकांना घेतला आणि केक कापला. आणि भावानो, गावाकडे एवढा पाऊस पडालता की बघा की तुम्ही. भावानो, प्रतीक दाला दादा गाव दाखवाय घेऊन आलता. मग ती आज जायला तर मग त्यांना लावून दिला. आणि भावानो, आता ह्यो विषय तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या एक्सप्रेसला नक्की फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.